तर पहा, इयत्ता दुसरीचा आहे, ज्याचं नाव आहे गुणवत्ता शोध परीक्षा इयत्ता दुसरी. यामधील आपण गणित विषयाचा अभ्यास आज करणार आहोत आणि त्यातील भूमिती आकार हा घटक आज पाहणार आहोत. आजपर्यंत आपण बुद्धिमत्ता, मराठी याचा अभ्यास केलेला आहे. तर गणिताची आपण सुरुवात करत आहोत. त्यातला सोपा अतिशय आणि हातची दोन मार्क तुम्हाला सहज मिळून जातात, म्हणजे याच्यामध्ये अजिबात मार्क्स घालवायचे नाहीत, तर अतिशय सोपा असा घटक आहे. तर काय घटक आहे पहा, या घटकामध्ये तुम्हाला वर्तुळ, आयत, चौरस आणि त्रिकोण या चार आकृत्यांचा परिचय आणि त्याच्या संदर्भात आपण माहिती आज पाहणार आहोत. आता पहिला जर आपण विचार केला तर हे काय आहे, वाचता येते कुणाला? एक वेळा फक्त वाचायचं. हा, वाच. काय आहे? वर्तुळ. अगदी बरोबर आहे, वर्तुळ. वर्तुळ कसा असतो रे? वर्तुळ कसा असतो? गोल आकाराचा असतो. म्हणजे बघा थोडक्यात असा असतो आज वर्तुळ. दिसतो तुम्हाला? आकार कसा आहे बघा, अ आहे का? अ तर हा वर्तुळ आहे. पोकळ बी असू शकतो, पोकळ असू शकतो, गोल असतो तो भरीव असतो. वर्तुळ आणि गोल यामध्ये खूप मोठा फरक आहे. पण सध्या आपण वर्तुळ पाहणार आहोत. हे जे मी आकृती फळ्यावरती काढलेले आहे त्याला म्हणायचं वर्तुळ. आणि वर्तुळाला मुलांनो काय असते तर एक वक्रकडा असते. वक्र बघ, वक्र म्हणजे असा आकार मुलांनो दिसतोय, हा वक्रकडा असतो. त्याला बाजू असते का? नाही, त्याला बाजू नसतात. त्याला कोपरे असतात का रे? म्हणजे तुम्हाला परीक्षेला जर प्रश्न विचारला असेल की वर्तुळाच्या कडा किती किंवा बाजू किती, आता मगाशी मी प्रश्न विचारला तुम्हाला की खालीलपैकी आकृती दिलेली आहे त्याच्या बाजूंची संख्या सांगा, अशी आकृती तुम्हाला परीक्षेला दिली आणि विचारलं चव्हाण की याची बाजू किती आणि कडा किती, तर याचं उत्तर येणार आहे मुलांनो शून्य किंवा झिरो. हे लक्षात ठेवा. ना तर याला बाजू आहे ना तर याला कडा आहे, त्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे? शून्यच येणार आहे. हे समजलं तुम्हाला? याला काय म्हणायचं पुन्हा एकदा सांगा भाऊ सर्वांनी. वर्तुळ. ठीक आहे. आता पहा, या आकृतीची आपण ओळख करून घेतली वर्तुळ. आणि काय लक्षात ठेवलं आपण? वर्तुळाला एक वक्र कडा असते, त्याला बाजू नसते, कोपरे नसतात. हम्म बघा पुन्हा मी टेस्ट घेणार आहे या याच घटकावरती. आयत, आयत कुणाला माहित आहे? किंवा आपल्या या वर्गातील एखादं कोणतं उदाहरण सांगू शकाल की आयताचं उदाहरण हे मॅडम आयत आहे म्हणून? चव्हाण, राईट, अगदी बरोबर आहे. हा आपला टीव्ही जो आहे, आपला इंटरॅक्टिव्ह टीव्ही जो आहे तो सुद्धा आयताकृती आहे. आणि अजून काय पहा? अगदी बरोबर आहे, हा ब्लॅकबोर्ड जो आहे हा सुद्धा काय आहे, एक आयताचं उदाहरण आहे. आणि मी तुम्हाला दाखवते, हे सुद्धा आयताचं उदाहरण आहे. दिसतंय तुम्हाला हे?
हो.
आता बघा, याला आपण काय म्हणतो, आयत. आणि याच्यामध्ये काय असतं माहितीये का, विशेष गुण लक्षात ठेवा, याच्या समोरासमोरच्या बाजू समान असतात. बघा, मी हे दोन रेषा का केल्या, तर ही बाजू आणि ही बाजू काय आहे, सारखी आहे, आणि ही एक बाजू आणि ही एक बाजू दोन्ही सारखी आहे. म्हणजे लक्षात ठेवा, आयताला समोरासमोरील बाजू सारख्या असतात. ही आणि ही बाजू सारखी असेल का? नाही. तुम्ही विचार केला तर बघा, ही बाजू आणि ही बाजू सारखी आहे का? नाही. फक्त समोरची ही बाजू ही बाजू सारखी. बघा, इथं फळा जर तुम्ही पाहिला, ही बाजू आणि ही बाजू सारखी आहे, त्यानंतर ही बाजू आणि ही बाजू सारखी आहे. तसंच या इंटरॅक्टिव्ह टीव्हीचं सुद्धा आहे, ही बाजू आणि ती बाजू सारखी आहे. आता तुम्ही लक्षात घ्या, या आयताला किती बाजू असतात? कोण सांगू शकेल आयताला बाजू किती असतात?
मॅडम मॅडम
हा शिवांशी, इकडे मोज बरं, किती बाजू आहेत?
चार चार चार
किती बाजू आहेत सांग सगळ्यांना, दाखव.
एक दोन तीन चार.
बाजू म्हणलंय मी, कोण सांगू शकते? चार दोन कोण सांगू शकते? बाजू सांगायच्या, बाजू.
मॅडम मी
चला, कोण सांगू शकणार?
मॅडम मी
हा ये प्रेम, बाजू सांगायच्या किती आहे ते आणि मोजून दाखवायचे, पोरांना दाखवायचे. दोन तीन चार, बरोबर आहे. चला, हो का? बाजू म्हणजे ही बाजू मुलांना, ही एक, ही दोन, ही तीन, ही चार. तो काय म्हणला माहितीये का? असं असं करून त्यानं मला दाखवलं. हे काय आहेत माहितीये का? त्यानं जे हे दाखवलं ते काय शिरोबिंदू आहे. काय आहे ते? शिरोबिंदू. हा, आता याला बघा, आयताला चार बाजू आणि चार शिरोबिंदू. चार शिरोबिंदू म्हणजे कोणते? एक, दोन, तीन, चार. चार शिरोबिंदू का इथं एक, दोन, तीन, चार आणि चार कोपरे. चार शिरोबिंदू आणि चार कोपरे. बघा, याचा कोपरा एक, दोन, तीन, चार. हा, बाजू एक, दोन, तीन, चार. ही आकृती समजली तुम्हाला आयताचे? सर्वांना समजले? ठीक आहे. आता आपण जाऊया चौरसाकडे. आता रुमाल आहे कुणाकडे? रुमाल. मुलांना चौरसाचं उदाहरण म्हटलं तर त्याला अगदी तंतोतंत जुळणार म्हटल्यानंतर आपला हात, आपण जो वापरतोय ना रुमाल, हं आपल्या सोबत ठेवतो तो रुमाल, तो आपला चौरसाचा असतो. म्हणजे त्याच्या चारही बाजू समान असतात. हो का? आयतासारखं नसते, समोरासमोर सगळ्या बाजू समान असतात. एक, दोन, तीन आणि चार समान असतात.
मॅडम जसा आपला आरसा आहे तसा.
हा, आरसा आयताकृती आहे, आरसा आयताकृती. इकडे बघा, चौरस दाखवतो मी तुम्हाला. हे पहा सर्वांनी, दिसतंय हे? ही बाजू ही बाजू सारखीच आहे, ही बाजू ही बाजू सारखीच आहे. हे पण पहा, एक, दोन, तीन, चार बाजू आहेत, समान आहे.
आता ह्याला किती बाजू असतात? चार बाजू असतात. किती बाजू असतात?
चार.
बघा, वन टू थ्री फोर. त्यानंतर पहा त्याला शिरोबिंदू किती असतात?
चार.
हा, मोज एकदा.
चार.
शिरोबिंदू कोणते असतात सांग बरं.
एक,
शिरोबिंदू शिरोबिंदू म्हणले मी. ए हा हा
दोन, तीन, चार.
हा. आता ही पूर्ण आकृती सुद्धा चौरसाची आहे मुलांना. हे इथं जे टिंब असते ना, हो का इथं बघा, हे हे एक दोन तीन आणि चार, हे चार शिरोबिंदू आहेत. आणि हे कोपरे आहेत बघा इथे, हे कोपरे सुद्धा, हे कोपरे कोपरे सुद्धा किती आहेत त्याला? चार आहेत. म्हणजे बघा चार बाजू, ह्या चार बाजू, चार कोपरे, हे कोपरे चार आणि चार शिरोबिंदू. हे समजलं? आणि याच्यामध्ये छोटे छोटे तुम्हाला चौरस दाखवले, एक दोन तीन चार दाखवलं की आकृतीमध्ये. आता आपण जाऊया पुढच्या आकृतीकडे, ते म्हणजे त्रिकोण. बघा याच्या नावामध्येच अर्थ आहे, तीन कोन म्हणजे तीन कोन तयार होतात म्हणजे त्रिकोण. हं बघा इथं ही त्रिकोणाची आकृती आहे, ही त्रिकोणाची आकृती. त्रिकोणाला किती बाजू असतात?
तीन.
त्रिकोणाला किती बाजू असतात? हा राजवर्धन सांग. तीन. त्रिकोणाला किती बाजू असतात? तीन. एक दोन तीन. अगदी बरोबर आहे. किती कोपरे असतात? किती कोपरे असतात? तीन. त्यानंतर शिरोबिंदू किती असतात? तीन. One two three. लक्षात आलं तुमच्या? हे सर्वांच्या लक्षात आलं? आता तुम्हाला या आकृतीची ओळख झाली का? आता त्रिकोणाचं कोणतं उदाहरण सांगू शकता तुम्ही एखादं? तुम्हाला तुमच्या परिसरामध्ये कोणता आकार बघितलाय का तुम्ही त्रिकोणाचा? कोणता पाहिलाय का तुम्ही त्रिकोणाचा आकार? हा,
आईस्क्रीम.
आईस्क्रीम नाही, आईस्क्रीम नाही. बघा मुलांनो, चोळीचा खण आपल्या म्हातारा बायका घालतात बघा, चोळीचा खण हा सुद्धा असाच असतो बघा, असा कलरचा असतो. हा, अजून कोण सांगू शकतंय का त्रिकोणाचा आणखीन कोणता आकार असू शकतोय? समोसा. अगदी बरोबर आहे, समोसाचं उदाहरण सांगितलं, छान. समोसा सुद्धा असतो तरी सुद्धा त्रिकोण आकार. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी, छान उत्तर दिलं बघा त्यांना. आपल्या व्यवहारातलं उदाहरण कोणतं दिलं? समोसा सांगितलं. चांगली गोष्ट आहे. आता इथं पहा, आपण आज कोणकोणत्या भौमितिक आकृतींची ओळख करून घेतली. परीक्षेला हा जर प्रश्न आला तर याचे दोन मार्क घालवायचे नाही.
नाही.
बघा, वर्तुळ, आयत, चौरस, त्रिकोण. वर्तुळाला एक वक्र कडा असते, त्याला बाजू नसतात, कोपरे नसतात. आयताला काय असतात? चार बाजू, चार शिरोबिंदू आणि चार कोपरे. आणि याचे काय गुण आहे याचा? समोरच्या समोरच्या बाजू सारख्या असतात. आता चौरसाला काय आहे? चार बाजू, चार कोपरे आणि चार शिरोबिंदू. त्रिकोणाला काय आहे रे? काय सांगू शकता त्रिकोणाला? हा तू सांग राजवर्धन. हा,
तीन
त्रिकोणाला किती ते बाजू असतात?
तीन
तीन. हा, किती असतात?
तीन
तीन. आणि कोपरे किती असतात?
तीन
आणि शिरोबिंदू किती असतात?
तीन.
अगदी बरोबर आहे. आता तुमची मज्जा आपण पाहूया. एक मी आकृती दाखवली. हा, मनातल्या मनात ओळखायचं की याच्यामध्ये किती वर्तुळ आहे मोजायचं. मग तुमचं उत्तर बरोबर आहे का चुकते सांगते तुम्हाला. सांगा भाऊ, जरा एक मिनिटासाठी विचार करायला देते, किती वर्तुळ मोजायचं या आकृतीमध्ये. परीक्षेला अशी आकृती येते. एक मिनिट, हात वर केल्यानंतर कळतंय मला. कोण सांगेल? हा चल ये. किती वर्तुळ आहे ते मोजायचे. हा बरोबर आहे का त्याचे बघा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
बरोबर आहे. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. खूप छान. बघा आता हा घटक तुम्हाला छान समजलाय. हा, याचे मार्क घालवायचे का परीक्षेला? त्यामुळे लक्षात ठेव, कसाही प्रश्न विचारला. आता मी अजून एक प्रश्न विचारते. रुमालाचा आकार कसा असतो? रुमालाचा आकार कसा असतो? हा सांग शिंगाट. हा सुद्धा सांग. चौरस. अगदी बरोबर आहे. रुमालाचा आकार कसा असतो? चौरसाच्या सगळ्या बाजू कशा असतात? समान असतात का असमान असतात? समान असतात. अगदी बरोबर आहे. आता याच्यावरचा स्वाध्याय तुम्ही इथं तुम्हाला या गाईडमध्ये दिलेला आहे, किंवा तुमच्या इथं स्पर्धा परीक्षांचे गाईड असतील, मग ते I P S असेल, मंथन असेल, अक्षरगंगा असेल, तर याच्यामधला स्वाध्याय तुम्ही सोडवायचा आहे. हा ठीक आहे, समजलं सर्वांना? ओके.